राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. महाराष्ट्रामध्ये फार महत्त्वाच्या काही गोष्टी घडत आहेत, परंतु त्या गोष्टी मीडियामध्ये जास्त येत नाही आहेत किंवा समाजमाध्यमांवरती जास्त बोललं जात नाही, समाजामध्ये जास्त बोललं जात नाही, परंतु अनावश्यक गोष्टींची मात्र खूप वावा होते. ती म्हणजे असं की प्रकाश महाजन आणि नारायण राणे यांचा वाद तर पूर्ण मीडियाने प्रचंड उचलून धरला, पूर्ण राज्यामध्ये उचलला. त्याला कोणी हवा दिली, कशी दिली? खरं तर मुख्यमंत्र्यांचं काम आहे त्यांच्या आमदारांना, त्यांच्या मंत्र्यांना मर्यादा शिकवण्याचं की आपण काय बोललं पाहिजे, कसं बोललं पाहिजे, आपण पदाधिकारी आहोत, आपण मंत्री आहोत, आपल्यावरती जबाबदारी आहे राज्याची. पण असं कुठल्याही गोष्टीचं न घडता मुख्यमंत्र्यांनी शांत राहणं या सगळ्या प्रकरणावरती, याचा अर्थ ते मूकसंमती देतात की तुम्ही बोला. का बोला? तर ज्या ठिकाणी म्हणजे छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जे असणारे आपले प्रकाश महाजन जे मनसेचे नेते आहेत, यांना उलट्या करायला लावू अशी धमकी नारायण राणे यांनी दिली. ते स्वतः खासदार आहेत, संविधानिक पदावरती आहेत ते. पण लक्षात घ्या, छत्रपती संभाजीनगरपासून अत्यंत जवळच्या ठिकाणी असणारे म्हणजे अमरावतीमध्ये Bachhu kadu यांचा शेतकऱ्यांचं आंदोलन चालू आहे, अन्नत्याग उपोषण सुरू आहे, त्याच्याकडे मात्र कुणीही लक्ष दिलं नाही. आणि याच गोष्टींकडे दुर्लक्ष व्हावं म्हणून अशा प्रकारचे मधून मधून काड्या करायच्या, जेणेकरून मीडिया त्या गोष्टीमध्ये बिझी राहील, गुंतून राहील आणि बच्चू कडूंसारखे जे लोक शेतकऱ्यांसाठी आंदोलनं करतायत वगैरे त्यांच्या पाठीमागे कुणीही जाऊ नये किंवा त्यांची बातमी पूर्ण महाराष्ट्रामध्ये पोचू नये. Bachhu kadu का आंदोलन करतायत? ते आज मला वाटतं तिसरा दिवस आहे अन्नत्याग आंदोलन त्यांचं चालू आहे आणि ते शेतकऱ्यांसाठी आंदोलन करतायत. खरं तर या राज्याचं दुर्दैव आहे की या राज्याला खोटारडं सरकार मिळाले. काय काय खोटं बोललं तुम्हाला सांगतो. निवडणुकांच्या आधी लाडक्या बहिणींना आमिष दिलं, आमची तुम्ही लाडकी बहीण, आमची लाडकी बहीण. आणि जशी निवडणुका झाल्या त्याच्यानंतर मग मात्र सांगितलं नाही नाही तुम्ही आमची लाडकी बहीण आहे, तुमच्याकडे तर फोर व्हीलर आहे, तुम्ही आमची लाडकी बहीण आहे, तुमच्याकडे स्वतःचं घर आहे, तुमचं आर्थिक परिस्थिती चांगली आहे, तुम्ही आमची लाडकी बहीण नाही. अरे सरळ सरळ सांगा ना, तुमच्या खात्यामध्ये पैसेच नाहीत लाडक्या बहिणींना देण्यासाठी, म्हणून तो तुम्हाला आदिवासी विभागाचा निधी आहे त्याला वळवावा लागतो, तुम्हाला इतर निधी वळवावा लागतो, हां सामाजिक विभागाचा निधी वळवावा लागतो आणि लाडक्या बहिणींचं पैसे द्यावं लागतात, तेही तुम्ही वेळेवर देत नाही. दोन दोन महिन्यांचे मग एकत्र साठवणार पैसे, मग तुम्ही कुठून तरी अरेंजमेंट करणार आणि मग देणार. तुमच्यात जर धमक होती, तुम्ही जर खरंच धुतलेल्या तांदळासारखं असेल, मला फार वेगळा शब्द बोलायचा आहे पण मी बोलणार नाही ते शब्द, जर तुम्ही खऱ्याने काढला असेल ना तर तुम्ही ज्या ज्या बहिणींना निवडणुकींच्या आधी पैसे दिले त्या सगळ्या बहिणींचे पैसे तुम्ही लागू केले असते. पण तुम्हाला फक्त आणि फक्त या महिलांचा लाडक्या बहीण बहीण म्हणून तुम्हाला फक्त निवडणुकीपुरता वापर करून घ्यायचा होता आणि एकदा का निवडणूक झाली की तुम्हाला त्या सगळ्या बहिणींना तुम्ही सावत्र बहिणी आहेत आमच्या हे तुम्ही दाखवून दिलं.
पहिली खोटी तर तुम्ही इथंच केली, लाडकी बहीण, लाडकी बहीण, लाडकी बहीण. एका बाजूने 1500 रुपये दिले आणि त्याच्या बदल्यामध्ये लाडक्या बहिणींच्या कायदा आणि सुव्यवस्थाची काय तुम्ही वाट लावून ठेवलेली आहे. या राज्यामध्ये लाडक्या बहिणींवरती किती अत्याचार झालेत आणि एकाही लाडक्या बहिणीच्या अत्याचाराचं किंवा त्यांच्यावरती ज्यांनी अत्याचार केलेत त्या नराधमांना तुम्ही अजूनपर्यंत कुठल्याही शिक्षा दिलेली नाही. हे तर झालंच. शेतकऱ्यांच्या जीवावरती निवडून आलेले सरकार आहे. का हो अजित पवार नाही बोलले, देवेंद्र फडणवीस नाही बोलले, एकनाथ शिंदे नाही बोलले की आमचं सरकार आलं तर आम्ही सगळ्या शेतकऱ्यांना कर्जमाफी करू म्हणून? आणि निवडून आल्यानंतर तुम्ही सांगता की मी असं बोललोच नाही. उलट तुम्ही राज्याच्या बोकांडी असा एक कृषी मंत्री दिलाय की तो बेताल वक्तव्यासाठी फेमस झाला. स्वतःचं कार्य सिद्ध करण्यासाठी एखादा मंत्री फेमस होतो, पण हा व्यक्ती, हा मंत्री स्वतःचं बेताल वक्तव्य कसं माझं फेमस होतंय, त्याच्यानंतर मी फेमस होतोय. एक तर तुम्ही कर्जमाफीवरनं तुम्ही फिरला माघारी, तुम्ही सांगितलं की आम्ही तुम्हाला काही कर्जमाफी देऊ शकत नाही कारण तुमच्याकडे पैसाच नाही. जो पैसा येतो ते आपापली घरं कशी भरायची ते बघायचं तुम्ही. अजित पवार मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सगळे मंत्र्यांचे पगार किती झालेत? अजित पवारांना मला वाटते मुख्य फळीतली जी मंत्री आहेत 3-3 4-4 लाख रुपये काहीतरी सॅलरी यांची महिन्याची. बाकी यांच्या ड्रायव्हरचा पगार, यांच्या PNचा पगार, यांच्या कम्प्युटरचा पगार, यांचे भत्ते काढले. तुम्हाला तुमच्या स्वतःवरती पैसे उधळायला भरपूर पैसे आहेत, जाहिरातींवरती पैसे भरपूर आहेत तुमच्याकडे, परंतु या राज्यातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करायला तुमच्याकडे पैसा नाही. का शेतकरी बोलला आमची कर्जमाफी करा म्हणून? निवडून येण्यासाठी तुम्ही तुमची लाल करण्यासाठी शेतकऱ्यांना आमिष दाखवलं, शेतकऱ्यांना सांगितलं की आम्ही तुम्हाला कर्जमाफी करू, आणि निवडून आल्यानंतर तुमचा कृषी मंत्री काय बोलतो, शेतकरी 8-8 10-10 वर्ष कर्जमाफीची वाट बघतात आणि ज्यावेळेला कर्जमाफी होते त्यावेळेला मग ते लग्न करतात आपल्या मुलांची, जखमेवरती मीठ चोळतात आमच्या शेतकऱ्यांच्या. आणि मग या सगळ्या गोष्टींच्या विरोधामध्ये एखादा नेता ज्यावेळेला उपोषण करतो, आंदोलन करतो, त्यावेळेला त्या नेत्याकडे जास्त कसं ॲक्टिव्ह म्हणजे लोकांचं लक्ष जाऊ नये म्हणून तुम्ही या राज्यामध्ये हाकेसारख्यांना समोर आणता, या राज्यामध्ये तुम्हाला सांगतो मिटकरीसारख्यांना समोर आणता, या राज्यामध्ये नारायण राणे यांना बेताल वक्तव्य करायला मुभा देता आणि या राज्यातलं शांत वातावरण कसं चिघळलं गेलं पाहिजे, कारण जिकडं चिघळेल तिकडं जास्त लक्ष जाणार आहे. या राज्यामध्ये आज दोन घटना घडलेल्या आहेत तुम्हाला सांगतो. एक ठाण्यामध्ये काल जे दिवा मुंब्राच्या मध्ये जो ॲक्सिडेंट झाला त्याच्यामध्ये आपले 4-5 महाराष्ट्रातले असतील किंवा इतर कुठले असतील जे तरुण मृत्युमुखी पडले, त्यांना न्याय मिळण्यासाठी आणि रेल्वे प्रशासनाला प्रश्न विचारण्यासाठी मनसेचे ठाणे जिल्हा अध्यक्ष अविनाश जाधव यांनी मोर्चा काढलेला. दुसऱ्या बाजूला तिसरा दिवस आहे मला वाटतं बच्चू कडूंचा अन्नत्याग उपोषण सुरू आहे शेतकऱ्यांसाठी. ते दोन घटना चालू आहेत. त्या दोन्ही घटना गेल्या उडत. मग सगळ्यात महत्त्वाचं नारायण राणे यांनी काय बोललं ते फार महत्त्वाचं आहे.
अरे लाजा वाटल्या पाहिजेत आपण ज्या शेतकऱ्यांच्या जीवावरती या राज्याच्या खुर्चीवरती बसलो, ACमध्ये बसलो. साधं तुम्ही त्या बच्चू कडूंना जाऊन तुमचं अजून एखादं शिष्टमंडळ भेट नाही दिली. तिसरा दिवस आहे अन्नत्याग उपोषणाचा, आणि मग मात्र उद्या रागाच्या भरामध्ये मग एखादा शब्द जर चुकून बच्चू भाऊच्या तोंडातनं गेला तर मग मात्र bachhu bhau कसा दोषी आहे, bachhu bhau कसा कायद्याच्या नजरेमध्ये दोषी झाला, गुन्हेगार झाला, ते मात्र तुम्ही सगळे ठाणठाणून ठणठून सगळे चुनाबिना हाताला लावून बोंबलं सुटणार सगळीकडे. आणि तुम्ही जे पाळलेली काही लोक आहेत भांडण करण्यासाठी, बोलण्यासाठी, या सगळ्या गोष्टींना उत्तर देण्यासाठी, ते लगेच ॲक्टिव्ह होणार. बाकी वैष्णवी हगवणे प्रकरण झालं, कोण ॲक्टिव्ह नाही झालं. संतोष अण्णा देशमुखांचं प्रकरण झालं, कोण ॲक्टिव्ह नाही झालं. इतर राज्यातले प्रकरणं होतात त्याच्याबद्दल कोण ॲक्टिव्ह नाही झालं. काल ठाण्यामध्ये आपला रेल्वेचा ॲक्सिडेंट झाला, त्याच्यामध्ये आपली लोकं मेली, त्याच्याबद्दल कोण बोलायला तुमची लोकं ॲक्टिव्ह नाही झाली. पण उद्या जर का तुमच्या सरकारवरती जर एखादा कोण बोलायला तयार झाला किंवा बोलला तर मग मात्र तुम्ही जे सगळे पाळलेले लोक आहेत ते सगळे बाहेर येऊन बोलणार. बोला ना, शेतकऱ्यांच्या संदर्भात बोला ना, शेतकऱ्यांची कर्जमाफी करा जे तुमच्या मॅनिफेस्टोमध्ये होतं. स्वतः तुम्ही देवेंद्र फडणवीस, अजित पवार, एकनाथ शिंदे सगळ्यांनी बोलून दाखवलं होतं या राज्याच्या शेतकऱ्यांना आम्ही कर्जमाफी देऊ म्हणून. म्हणून तुम्हाला सरकारमध्ये दिलं ना. आणि एवढ्या मेजॉरिटीमध्ये या राज्याच्या इतिहासामध्ये सगळ्यात जास्त तुमच्या संख्या आलेली त्यावेळेला निवडून. हे का दिलं? कारण तुम्ही शेतकऱ्यांना, आमच्या राज्यातल्या आया बहिणींना तुम्ही खोटी आश्वासनं दिली. पैसे देऊ आम्ही तुम्हाला 1,500 महिन्याला, परत 2,000 करू बोललेले, अजित पवार बोलले होते 2,000 करू, आता 1,500 दिलेत, भविष्यात आम्ही 2,000 करू. निवडून आल्यानंतर सांगितलं की नाही नाही, मार्च महिन्यामध्ये आमचं नवीन अर्थ संकल्पीय अधिवेशन असतं ना, ते नवीन वर्षामध्ये आम्ही 2,000 करू. अहो तुम्हाला 1,500-1,500 रुपये करण्यासाठी नाकी नऊ आलेत, खालण्यावरनं सगळा घाम फुटतो तुम्हाला 1,500-1,500 रुपये हप्ता देण्यासाठी, तो वेळेवर देता येत नाही. तुम्ही 1,500-1,500 रुपये ज्या ज्या महिलांना निवडणुकीआधी दिलं त्याच्यातल्या किती महिलांची कपात केले आणि आता सध्या किती महिलांना देता ह्याची एक यादी बाहेर करा. आणि जर तुम्हाला असं म्हणायचं होतं की आम्ही फक्त सामान्य ज्यांना गरजू महिलांनाच आम्ही 1,500 रुपये देणार होतो, तर निवडणुकीच्या आधी सगळ्या महिलांना का दिलं पैसे? याचा अर्थ तुम्ही इलिगली म्हणजे कायदेशीर इलिगली तुम्ही त्या सगळ्या महिलांना मतांसाठी पैसे दिलेत असा अर्थ होतो. आणि इलेक्शन कमिशन याच्यावरती ॲक्शन घेतली पाहिजे. निवडणुकीच्या आधी तुम्ही येता, मला एक गोष्ट समजत नाही, इतकी मोठी ओपन यांनी भ्रष्टाचार केलेला आहे निवडणुकीमध्ये, पैसे वाटप केलेले आहेत. साधी सिंपल गोष्ट आहे, निवडणुकीच्या अगोदर यांनी एक योजना काढली, त्या योजनेच्या अंतर्गत त्यांना महिलांना 4, 4.5, 4.5, 5-5 हजार रुपये काहीतरी दिले आणि निवडणुका झाल्या, निवडणुका झाल्या की लगेच सगळ्या महिलांच्या म्हणजे अर्ध्या महिलांची तरी अकाउंट बंद करून टाकले, त्यांना त्या योजनेतनं बाहेर करून टाकलं. निवडणूक आयोगाने याच्यावरती ॲक्शन घ्यायला पाहिजे की बाबा तुम्ही निवडणुकीच्या आधी या महिलांना जे 5-5, 5.5, 5 हजार रुपये दिलं, जर त्या योजनेच्या बाहेर होत्या तर तुम्ही त्यांना पैसे का दिले? याचा अर्थ तुम्ही ते निवडणुकीसाठी मतासाठी प्रत्येकी एका व्यक्तीला 5-5, 6-6 हजार रुपये जे काय तुम्ही महिलांपर्यंत पोहोचवले ते तुम्ही दिले आणि हे पैसे देऊन तुम्ही मतं विकत घेतले असा अर्थ झाला पाहिजे याचा. पण काय माहिती आहे का, भैस बी मेरी लाठी बी मेरी सगळंच मेरी.
जनता आपली रेड्यासारखी राब राब राबते आणि वरनं तुम्ही छाती टोकून काय बोलणार, या राज्यातल्या जनतेने आम्हाला भरभरून प्रेम दिलं. हे असं प्रेम ओढून घेतलं तुम्ही, प्रेम फसवून प्रेम केलं आणि तुम्ही काय सांगता छाती टोकून की भरभरून प्रेम दिलं. या राज्यामध्ये अवकाळी पाऊस पडला आता मे महिन्यामध्ये, त्याचं नुकसान झालं. ते नुकसानाची भरपाई करण्यासाठी तुम्ही पंचनामे करायला सांगितले. झाले का पंचनामे सगळे? सगळे पंचनामे झाले का? मग तुम्ही जाहीर करा ती गोष्ट की या राज्यामध्ये किती शेतकऱ्यांचं नुकसान झालं आणि तुम्ही आतापर्यंत किती शेतकऱ्यांचे पंचनामे केलेत, किती शेतकऱ्यांना मदत जाहीर केली. अहो लाजा वाटण्यासारख्या गोष्टी. तिकडे आपण 500-500 1000-1000 रुपये जाऊन आपण थिएटरमध्ये पिक्चरमध्ये बघतो, पॉपकॉर्न खातो आणि त्या शेतकऱ्यांचा वर्षभर राब राब राबतो, वर्षभर राबतो तो. आणि ज्यावेळेला सोयाबीन तो मार्केटला विकाय घेऊन जातो, 2001 साली 2000 साली हेच सोयाबीन 2-2 6-6 हजार 5,500 6,000च्या रुपयांनी भावाने विकलं होतं, पण तेच सोयाबीन आज 3,500-4 हजाराच्या भावाने जाते. 20-25 वर्षाच्या नंतर देखील शेतकऱ्यांच्या मालाचा जर दर वाढला नसेल तर कसला आपण सांगतो की आम्ही हे सगळे कृषीप्रधान देश आहे. काय माहिती आहे का, जनतेला शेतकऱ्यांचा विषय निघाला ना अत्यंत तळमळ होते, मळमळ चालू होते, ऐकायचंच नाही शेतकऱ्यांचं. काय काय मंत्र्यांचे तर असे शब्द आहेत, आम्ही जेव्हा भेटतो कधी कोणाला त्यावेळेला ते बोलतात की शेतकऱ्यांचं म्हणजे मळमळ आहे आमच्यासाठी, कधी शेतकऱ्यांमुळे आमचं काय फायदा नाही झाला या राज्याचा, राज्याच्या तिजोरीमध्ये. पण राज्याच्या तिजोरीतून प्रत्येक वेळेला शेतकऱ्यांच्या नुकसानीसाठी पैसे द्यावे लागतात. ही विचारधारा या सगळ्या राजकारणी लोकांची. पण लक्षात घ्या, तुम्ही ज्या शेतकऱ्यांचं एवढं रागराग करता, शेतकऱ्यांचा बद्दल तुमच्या मनामध्ये एवढी तुमच्यामध्ये वाईट वाईट गोष्टींचे विचार आहेत. तुम्हाला वाटतं शेतकरी हा फक्त सरकारी तिजोरीतनं पैसे घेण्यासाठी आहे, पण हा शेतकरी या राज्याचं पोट भरतो. तुमच्या घरामध्ये जी येतं ना राशन पाणी, हे सगळं हा शेतकरी शेतामध्ये राब राब राबतो म्हणून तुमच्या घरामध्ये येतं. ज्या वेळेला शेतकऱ्यांचा विचार केला जाईल ना त्यावेळेला या राज्याचा शेतकरी, या देशातला शेतकरी सगळ्यात श्रीमंत झालेला असेल. दिवस रात्र कष्ट केल्यानंतर जर शेतकऱ्याला जर महिन्याच्या शेवटच्या दिवशी किंवा आठवड्याच्या शेवटच्या दिवशी जर स्वतःच्या घरामध्ये अन्न पाणी खायला नसेल तर तो आत्महत्याच करणार ना. Bachhu kadu यांच्या आंदोलनाला जे काही आंदोलन सुरू आहे त्याला दुर्लक्ष करण्यासाठी नारायण राणेंना पुढं केलं आहे का? आणि का अजूनपर्यंत 3 ते 4 दिवसाचा कालावधी उलटून गेला असला तरी पण सरकारचं एखादं शिष्टमंडळ हे शेतकऱ्यांच्या आंदोलन सुरू असलेल्या ठिकाणी गेलं नाही किंवा त्यांना भेट दिली नाही? तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. बाकी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. आपल्या पूर्ण चॅनलच्या वतीने, आपल्या पूर्ण परिवाराच्या वतीने आपण bachhu bhau यांच्या सोबत आहोत. का तर ते शेतकऱ्यांसाठी लढत आहेत आणि पूर्ण शेतकऱ्यांच्या सोबत आहे. जोपर्यंत हे आंदोलन सुरू आहे तोपर्यंत आपण त्याची अपडेट तुम्हाला देत राहू. त्यामुळे चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.